नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक नुकतीच महत्त्वाची बातमी पेपरला आलेली आहे आणि शिक्षक भरती संदर्भात आहे. सो यामध्ये तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्राचं जे शैक्षणिक धोरण लागू करण्यात आलं त्यावरती बरेचसे पॉलिटिकल मतमतांतर आहे, बरेचसे सर्वसामान्यांचे मतमतांतर आहे. सो यामध्ये नेमका मुद्दा काय आहे, या वर्षापासून शैक्षणिक धोरण लागू झालं त्याला आपण म्हणूया त्रिभाषा सूत्र लागू झालं. त्रिभाषा म्हणजे काय? आतापर्यंत तुम्ही आम्ही शिकलेलो आहोत, आतापर्यंत तुम्ही आम्ही किती भाषा घेत होतो? दोनच भाषा होत्या आपल्याला, मराठी आणि इंग्लिश. हिंदी कंपल्सरी नव्हती. आता त्रिभाषा सूत्र लागू झालं आणि तिसरी भाषा आता कंपल्सरी आली आहे. काही दिवसांपूर्वी याच्यावरती भाष्य चालू होते की तिसरी भाषा <clears throat> कंपल्सरी हिंदीच ठेवावी. यावरती बरीचशी चर्चा, वाद विवाद झाले आणि मग तिसरी भाषा ही ऑप्शनल ठेवण्यात आली. म्हणजे काय, तुम्हाला चॉईस आहे तिसरी भाषाला, मग तिसरी भाषा तुम्हाला निवडायची आहे. म्हणजे तुम्ही आता इथून पुढे येणाऱ्या पिढीमध्ये पहिली ते चौथी या चार वर्गासाठी तिसरी भाषा <clears throat> कंपल्सरी निवडावीच लागणार आहे. मग कोणती निवडायची <coughs> डिपेंड तुमच्यावरती आहे. तुमच्या पाल्याला कोणती भाषा शिकवायची, तमिळ घ्यायची, गुजराती घ्यायची, मल्याळम घ्यायची, कन्नड घ्यायची, संस्कृत घ्यायची, हिंदी घ्यायची की अजून कोणती घ्यायची? सो त्याला ऑप्शन दिलेले असतील तुम्हाला, नो डाऊट. सो ते निवडायचे तुम्हाला. सो प्रकरण काय आहे, पहिलीपासून आता भाषा सूत्र लागू होणार आहे. त्रिभाषा सूत्र कसं लागू होणार आहे, 10,000 शिक्षकांची भरती होणार असंही म्हटलं जातं. मग 10,000 शिक्षकांची भरती मध्येच कशी आली? ऑलरेडी 10,000 शिक्षकांची भरती तर ऑलरेडी होते, जी सेकंड फेजमध्ये आहे. मग हे 10,000 शिक्षक नेमके कोणते भरणार आहे? मग हे काय नवीन सूत्रानुसार परत ते लागू होणार आहे का? नेमकं काय प्रकरण आहे बघूया थोडक्यात, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो, शिक्षक भरतीचा मुद्दा आला म्हणून सांगतोय. शिक्षक भरतीची येणारी TET ची एक्झाम आता अपकमिंग आहे. या TET साठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी पेपर 1 पेपर 2 ची परिपूर्ण तयारी करणारा कोर्स आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना फक्त 2499 प्लस GST मध्ये. अनुभव आतापर्यंतचा असा आहे की आमच्या शिक्षकांनी मागच्या वर्षभरामध्ये जी की tet 2022 ची झाली, त्याच्या आगे जी भरती झाली त्यामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड झाली. आता अजून सेकंड फेज अजून आता हा टेट तिसरी झाली, याच्यात पण असंख्य विद्यार्थी शिक्षक होणार आहे. पण TET qualified होणाऱ्यांची संख्या सुद्धा ignite academy ची प्रचंड आहे. ही बॅच तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, पहिले तर साम मराठी, म्हणजे आता साम कोणाचं सांगायला हरकत नाही, सकाळ न्यूजपेपरचं साम आहे. सो त्यांनी दिलेली बातमी आहे, तुमच्या चॅनलला पण बातमी बघा, 10,000 शिक्षकांची भरती. बरं, कधीची बातमी आहे, इथे डेट पण बघा, 23 जून 2025 ची बातमी आहे. राज्यात 10,000 शिक्षकांची भरती, पहिली ते चौथी पर्यंत त्रिभाषा सूत्र लागू.
समजा त्रिभाषा सूत्र. पुढे काय सांगितलं याच्यामध्येच, विद्यार्थ्यांच्या भाषा निवडीनंतर निर्णय. आता काय मी तुम्हाला सांगतो प्रकरण, थांबा जरा. त्यानंतर सांगितलं वेगवेगळ्या भाषांचे शिक्षक कंत्राटी भरणार, क्वेश्चन मार्क. तर क्वेश्चन मार्क सोडा, आपले शिक्षण विभागाचे आयुक्त साहेब काय म्हटलं ते पण मी तुम्हाला दाखवतो, चला ते पण बघूया. ही बातमी पण आली सकाळला, सकाळचं दिसतंय तुम्हाला इथे सगळं सकाळ. 10,000 शिक्षकांची गरज, पहिलीपासून तिसरी भाषा विद्यार्थ्यांची निवड केल्यानंतर निर्णय. पहिलीपासून तिसरी भाषा निवडायची म्हणजे काय, आता तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं पहिले देतो आणि मग मी तुम्हाला पुढे घेऊन जातो. पहिला मुद्दा काय, कधीपासून तिसरी भाषा लागू होणार आहे? 2025-26 या वर्षामध्येच हे लागू होणार आहे, बरोबर? 25-26. विद्यार्थ्यांनी निवड कशी करता येणार आहे बघा, विद्यार्थ्याला कंपल्सरी पहिली भाषा तर आहे मराठी, महाराष्ट्रात आहात, दुसरी भाषा इंग्लिश कंपल्सरी, आणि तिसरी भाषेला पर्याय देण्यात आलेला आहे, विद्यार्थ्याला चॉईस देण्यात आलेली. कंपल्सरी हिंदी आहे का? नाही, ऑप्शन ठेवलेला आहे. आता त्रिभाषा पद्धत लागू होणार आहे तुमच्या शैक्षणिकमध्ये. कोणत्या वर्गापर्यंत लागू आहे? 1 पासून ते 4 पर्यंत लागू आहे, पहिली पासून ते चौथी पर्यंत लागू असणार आहे. तिसरी भाषा म्हणजे आता ह्या वर्षापासून लागू झालं म्हणजे आता पहिलीचा विद्यार्थी पहिलीच बॅच असेल ही निवडणार आहे भाषा तिसरी, नंतर ही दुसरीत गेली की परत याला लागू असणार, तिसरीत जाईल, ही पहिली बॅच असणार आहे, त्रिभाषाने चालणार आहे. तिसरी भाषा बदलता येणार का? तर यस, फॉर एक्झाम्पल पहिला तिसरी भाषा मी हिंदी घेतली, मग दुसरीला आलो, दुसरीला मला वाटलं हिंदी नकोय मला, मला संस्कृत घ्यायची, घेऊ शकतो. तिसरीला परत वाटलं मला हिंदी घ्यायची, चौथीला मला वाटलं नाही मला ही पण घ्यायची, मला कन्नड घ्यायची, काही प्रॉब्लेम नाही बाबा कन्नड घे, घेऊ शकतो. वाटलं उर्दू घ्यायची, घेऊ शकतो. म्हणजे बदलू शकतो का? बदलू शकतो. आता विद्यार्थी बघा किती भाषा शिकतो, एकच भाषा जर चांगली शिकता आली तर बरं होईल त्याला. मराठी सुद्धा नीट बोलता येत नाही सध्या आपल्या मुलांना, वाचता येत नाही, लिहिता येत नाहीये. सो ओके, चांगले शैक्षणिक धोरण खूप चांगलं आहे, त्याला आपला डिनाय अजिबात नाही, फक्त घडलं पाहिजे चांगलं, रिझल्ट आले पाहिजे चांगले. मग लक्ष देण्याची गरज कुठे आहे? शाळेवरती आणि शाळेत शिक्षकांवरती, आणि तत्सम तेवढ्या विद्यार्थ्यांमागे शिक्षक आहे का, प्रॉपर शिक्षक आहे का, त्यांना ट्रेनिंग प्रॉपर आहे का. आणि तुम्ही बघा खाजगी आणि सरकारी शाळेमध्ये किती मोठा डिफरन्स आहे. तिथं असणाऱ्या सुविधा, जसं सरकारीमध्ये शिकवणारे शिक्षक खूप हुशार आहेत, पण सुविधा अभावी ह्या गोष्टी त्यांना अवांतर कामं पण लावली जातात ना, हे नको व्हायला पाहिजे. बरं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे, मी फक्त जस्ट काही मुद्दे मांडलेले आहे. ओके, शिक्षक उपलब्ध आहे का? मग आता मला सांगा, तिसरी भाषा जर विद्यार्थ्यांनी हिंदी निवडली तर ठीक आहे, जर का त्यांनी कन्नड निवडली, जर का त्यांनी उर्दू निवडली, जर का त्यांनी गुजराती निवडली, जर का त्यांनी बेंगॉली निवडली, मग तर अवघड होणार ना. मग या विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? नुसतं घेतली तुम्ही, मग शिकवणार कोण? मग शिक्षक लागणार ना, तेच तर शिक्षक भरायचे चाललंय. वेगवेगळ्या विषयाचे शिक्षक कसे भरणार मग आता? विद्यार्थ्यांनी जर का विषय वेगळा दिला तर शिक्षक कसे निवडायचे? शिक्षक पाहिजे ना त्या विषयाचे, ते कुठून आणायचे मग आता?
तिसरी भाषा हिंदीच घ्यावी लागणार का? नाही, तुम्हाला ऑप्शन आहे. पण जनरली आता आपल्याकडे काय ट्रेंड येईल, तिसरी भाषा हिंदीचा ट्रेंड येईल का? शिकवणारा पाहिजे, मार्केटमध्ये काय म्हणूया आपण मटेरियल उपलब्ध पाहिजे, मार्क पण पडले पाहिजे, शिकता आली पाहिजे, शिकवणारा चांगला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मॅटर करतील ना. पास पण व्हायचंय ना, नुसतं घ्यायचं म्हणून काय, तो विषयात पास पण व्हायचंय, शिकायची, सो मॅटर करू शकतो ह्या गोष्टी. बघूया काय होतंय पुढे. चला मग जबाबदारी कुणाची, कुणाला जबाबदारी दिली ही की तिसरी भाषा ही निवडण्याचं आणि थ्रूआउट ही प्रोसेस कंटिन्यू कंप्लीट करण्याचं प्रोजेक्ट कोणाच्या हातात दिला आहे? शिक्षण विभागाचे, प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक शरद गोसावी ते आणि त्यांच्या जोडीला महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक डॉक्टर राहुल रेखावार यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. ते प्रोजेक्ट सबमिट करणार आहे आणि ही प्रोसेसमध्ये काय होणार आहे त्या बघा. तिसरी भाषा निवडण्याची कार्यपद्धती हा पहिला मुद्दा, तिसऱ्या भाषेची विद्यार्थ्यांकडून पसंती घेणे दुसरा मुद्दा, पुस्तकांची उपलब्धता ही तिसरी मुद्दा आणि कंत्राटी शिक्षक भरती हा चौथा मुद्दा. ह्या गोष्टी यांना कंप्लीट करायच्या आहे. काय म्हटलं मी? तिसरी भाषा निवडण्याची कार्यपद्धती कशी असावी, किती भाषा असाव्या, कोणत्या भाषा असाव्या, हे सगळं करायचंय. म्हणजे विद्यार्थ्याला सांगायचं तू निवड बाबा, आम्ही पाहतोच, असं आहे सध्या ते, बरोबर आहे. आणि कुठपर्यंत चालेल? ऑगस्ट अखेरपर्यंत पूर्ण होईल असं कोणीतरी वरिष्ठ अधिकारी आहे त्यांनी सांगितलंय. न्यूजपेपरवाले अशीच बातमी देतो, वरिष्ठ अधिकारी कोण आहे त्यांनी बातमी दिलेली आहे, चला सांगितलंय. आता 10,000 शिक्षक कंत्राटी भरती होणार आहे. बघा काय सांगतंय, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय शिक्षण विभागाची इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र निवडले, मात्र हिंदी शिवाय अन्य तिसऱ्या भाषेचे शिक्षकच उपलब्ध नाहीत, बरोबर की नाही? आता सरळ पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांकडून तिसऱ्या भाषेचे पसंतीक्रम घेतले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याच्या शालेय शिक्षण विभाग त्या त्या भाषेचे शिक्षक कंत्राटी तत्वावर भरणार आहे. विद्यार्थ्यांनी निवडलेल्या भाषानुसार अंदाजे 8 ते 10,000 शिक्षक भरावे लागतील असे वरिष्ठ सूत्रांनी सांगितलं. वरिष्ठ कोण बसलेले माहित नाही, फक्त वरिष्ठ सूत्र सांगत असतात. आता पक्क कोणी सांगितलं हे समजून घ्यायचं तर बघा, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी म्हटलं. आता हे न्यूजपेपरने त्यांच्या नावाने छापलं म्हणजे बरोबर असणारच, त्यांची काहीतरी मुलाखत घेतली असेल त्यांनी. मग शिक्षण आयुक्त कंत्राटी भरतीबाबत काय बोलले बघूया. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र स्वीकारले आहे. त्यानुसार तिसऱ्या भाषेसाठी विद्यार्थ्यांकडून पसंतीक्रम घेतला जाईल. 20 पेक्षा कमी विद्यार्थी, काय म्हटलं मी, 20 पेक्षा जर कमी विद्यार्थी असतील, 20 पेक्षा कमी विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांना ती भाषा ऑनलाईन शिकवली जाईल. घ्या, आता ही ऑनलाईन आहे, आम्ही पण ऑनलाईन शिकवतोय ना, ऑनलाईन घेतलं जाईल, पण त्यांना ऑफलाईनची शिकवावे, पण त्यांना ऑफलाईनच शिकवावे लागेल. विद्यार्थ्यांची भाषा निवडली त्या भाषा शिक्षक उपलब्ध आहेत का हे पाहून कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात निर्णय होईल, पण यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा लागेल. म्हणजे निर्णय होईलच, कंत्राटी घेणारच आहे आणि मग कायमस्वरूपी तोडगा काढणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघूया काय म्हणणं आहे त्यांचं पुढे पण काय होतंय. पुस्तके सगळ्या ऑगस्टमध्येच येतील, येऊ शकत नाही. किती विद्यार्थ्यांनी कोणती भाषा निवडली कसं कळणार आहे? ऑगस्टपर्यंत वेट करावं लागेल. आता म्हटलात हे ऑगस्ट माहिती नाही डिसेंबर उजाडतो की नाही. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, की याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा. ही भाषा जी आहे या वर्षापासून लागू होणार आहे, 1 ते 4 वर्गासाठी लागू होणार आहे आणि विद्यार्थ्याला भाषा बदलता येणार आहे. तिसरी भाषा ऑप्शन आहे, कोणताही पर्याय तुम्ही निवडू शकता. पहिल्या 2 भाषा मात्र मराठी इंग्लिश कंपल्सरी असणार आहे. सो याबद्दल, शैक्षणिक धोरणाबद्दल, तिसऱ्या भाषेबद्दल, शिक्षक भरतीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये तुमचे विचार नक्कीच सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि परत जाताना सांगू इच्छितो की येणाऱ्या TETची तुम्ही तयारी करत असाल तर ignite academy पेपर 1 पेपर 2ची परिपूर्ण अशी बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. फक्त 2499 प्लस GST मध्ये पहिल्या 500 विद्यार्थ्यांना हा डिस्काउंट ऑफर आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरवरती कॉल करायचा आहे. अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.